बुधवार दिनांक 19 जूनच्या मध्यरात्री अलिबाग-पेण मार्गावर कार्लेखिंडीतील अवघड वळणावर RCF थळ कारखान्यातून तुर्भे मुंबईकडे रसायनाची वाहतूक करणारा टँकर एका कारला वाचविण्याच्या प्रयत्नात रस्त्याच्या कडेला पलटी होऊन अपघात झाला. दरम्यान अपघात झाल्यानंतर टँकरचालक पळून गेला तर क्लीनर किरकोळ जखमी झाला आहे. अपघातानंतर अपघातग्रस्त टँकरमधून वायुगळती सुरू झाली होती. या अपघाताची खबर मिळाल्यानंतर अलिबाग पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत टँकरमधील रसायनाच्या सुरक्षेच्या दृष्टीने RCF येथील अग्निशमन दलाला व RCF प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्वरित पाचारण केले. या मार्गावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी व कोणत्याही प्रकारचा त्रास प्रवाशांना व वाहनचालकांना होऊ नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. मात्र वायुगळतीमुळे कोणताही धोका नसल्याचे RCFच्या अधिकारी यांनी सांगितल्याने वाहतूक सुरळीत सुरू ठेवण्यात आली. क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त टँकर काढताना काही काळ सुरक्षेच्या दृष्टीने वाहतूक बंद ठेवण्यासाठी वाहतूक पोलिसांनी नियोजन केल्याचे पोलिसांनी सांगितले. सदर अपघातग्रस्त टँकर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत काढण्यात आला नव्हता, परंतु काही वेळात क्रेनच्या सहाय्याने टँकर काढण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. याबाबत अलिबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास अलिबाग पोलीस करीत आहेत. Janoday करिता अब्दुल सोगावकर, अलिबाग.